मित्रांनो, बामणी गावाच्या साईडला आपण आहोत. भारत पेट्रोल पंपच्या मागं, म्हणजे जे पेट्रोल पंप आहे त्याच्या मागं वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. हदगाव नांदेड रोडवर हदगावपासून 12-14 किलोमीटर अंतरावर आपण आहोत. आता तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर जिथं अर्थवर्कचं काम चालू आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. मित्रांनो, आजची आपली अपडेट 10-15 किलोमीटर अंतराची आहे. आपण समोर समोर जाऊया. मंठापर्यंत आपले अपडेट राहणार आहे. मंठाच्या अगोदरच संपणार आहे आपले अपडेट. समोर हदगाव दिसते तुम्हाला, त्याच्याच बाजूला आता आपण आलेलो आहोत. शिबदरा नावाचं गाव जे आहे त्याच्या साईडला तिथं अर्थवर्कचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. बाजूला शिबदरा नावाचं गाव आहे, हे शिबदरा नावाचं गाव. आणि हे बाजूला एक रोड जे चालला ते चालला नागपूर तुळजापूर हायवेला टच करते.
आता आपण आलेलो मित्रांनो शिबदरा नावाच्या गावापाशी. इथे वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या अर्थवर्कचं काम चालू आहे.
मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बघा, समोरच अर्थवर्क चालू आहे. आपण तिथं आता तुम्हाला जवळ जाऊनसुद्धा आपण त्याचे फुटेज घेऊया. चला तर मग थोडंसं जवळ जाऊ आपण. मित्रांनो, याच्या अगोदर आपण मानेगाव फाटापर्यंत आपण अपडेट टाकली होती हदगावपासून, हदगावच्या जवळ. तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघू शकता तुम्ही. उमरखेडचे सुद्धा आपल्या चॅनलवर अपडेट आहे, कुठं उमरखेडचे रेल्वे स्टेशन बनणार आहे त्याची.
समोर जे अर्थवर्क दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, ते जात आहे नांदेड रेल्वे स्टेशनकडं, नांदेड रेल्वे स्टेशन मंठाकडं ते अर्थवर्क जाते.
आणि आता आपण उभं आहोत शिबदरा नावाच्या गावापाशी. बाजूला शिबदरा गाव आहे. आजच्या अपडेटमध्ये चिचगावांला सुद्धा जाऊ आपण. बरड शेवाळा नावाचं गाव आहे, तिथं आरोग्य केंद्र आहे, त्याच्या बाजूला सुद्धा अर्थवर्कचं काम चालू आहे, त्याचीसुद्धा अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. हे शिबदरा गाव दिसते तुम्हाला समोर मित्रांनो. वर्धा नांदेड रेल्वे लाईनला अपडेट द्यायला यावेळेस 15 दिवस लागले, खूप लेट झालो आपण. समोरच नागपूर तुळजापूर हायवे आहे मित्रांनो, त्याच्याच साईडला हे अर्थवर्क चाललेलं आहे आपलं नांदेड वर्धा रेल्वे लाईनचं. नांदेड पट्ट्यातून वर्धा नांदेड रेल्वे लाईनला गती मिळावी त्याच्यासाठी इच्छिचे राज्यसभा खासदार आहे डॉक्टर अजित गोपछडे हे सुद्धा प्रयत्नशील आहे मित्रांनो. Wardha Nanded Railway line 60% केंद्र सरकार आणि 40% महाराष्ट्र राज्य याचं आर्थिक भार उचलत आहे मित्रांनो. या प्रोजेक्टचा 284 किलोमीटरचा आपला जे प्रोजेक्ट आहे त्याचा 39 किलोमीटरचं मार्गाचं काम कंप्लीट झालेलं आहे. वर्ध्यापासून कळंबपर्यंत उर्वरित काम चालू आहे मित्रांनो.
कळंबपासून नांदेडपर्यंत काम चालू झालेलं आहे. फरक एवढाच आहे का नांदेड पट्ट्यातनी काम थोडंसं स्लो आहे, यवतमाळ विभागातनी काम खूप सपाट्याने चालू आहे. डिग्रस रेल्वे स्टेशनपर्यंत 2027पर्यंत कंप्लीट करण्याचे यांचे उद्दिष्ट आहे. नांदेडपर्यंत याला थोडासा उशीर होऊ शकते. चला मित्रांनो, आता अधिक थोडंसं समोर जाऊया आपण, मंठा गावाकडे जाऊ. बघा, आता आपण आलेलो आहोत मंठा गावाच्या जवळ. इथून मंठा गाव 1 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. आणि वर्धा नांदेड रेल्वे लाईन ही जी नागपूर तुळजापूर हायवे आहे, या हायवेला इथून क्रॉस करणार आहे. तिची इथं मार्किंग केलेली आहे. हे शिबदरा गावाकडून येणारं अर्थवर्क आहे आणि हेच अर्थवर्क जाते मंठा गावाकडं आणि तिथून जाते आपल्या नांदेड रेल्वे स्टेशनकडे मित्रांनो. तर अधिक या ब्रिजचं काम चालू झालेलं नाही आहे. जे इथं या रोडसाठी ब्रिज बनवण्यात येणार आहे. खालच्या दिशेने आपली रेल्वे जाणार आहे, वरतून ब्रिज जाणार आहे मित्रांनो. त्याचं अधिक काम चालू झालेलं नाही आहे, फक्त मार्किंग करण्यात आलेली आहे. मंठा गावापाशी आपण आहोत. हदगाव 20-22 किलोमीटर अंतरावर, म्हणजे नांदेडच्या दिशेनं आपण आहोत मित्रांनो. आता मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी स्वतः <laughs> इथं आलेलो आहोत हदगाव तालुक्यातनी. ही अपडेट तुमच्यासाठीच आलेली आहे, तुमच्यासाठी बनवण्यात आलेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता तुम्ही जे अर्थवर्क बघू लागलेले आहात ते आहे चिचगाव गावापाशी, गावाच्या साईडला चिचगाव, तिथे अर्थवर्कचं काम चालू आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचे मित्रांनो. कळंबपासून उमरखेडपर्यंत जितके महत्त्वाचे रेल्वे स्टेशन बनणार आहे या मार्गावर, म्हणजे वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर, ते प्रत्येक रेल्वे स्टेशनचे आपल्या चॅनलवर अपडेट उपलब्ध आहे मित्रांनो. जाऊन चॅनलवर बघू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपची नंबर हवा असेल तर चॅनलवर मी माझा नंबर व्हॉट्सअप टाकलेला आहे, तुम्ही सेव्ह करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये मित्रांनो. आता आपण अधिक समोर जाऊया. बरड शेवाळा नावाचं जे गाव आहे, म्हणजे तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे बरड शेवाळा म्हणून, त्याच्याच बाजूला 500-300 मीटर अंतरावर वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या अर्थवर्कचं काम चालू आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे राहणार आहे मित्रांनो. Sevagram railway station, Wardha railway station, Deoli railway station, Bhindi railway station, Kalamb railway station, Talegaon railway station, Yavatmal railway station, Banayat railway station, Darwha railway station, Antargaon Harsul railway station, Digras railway station, Belgaum railway station, Pusad railway station, Shelona railway station, Padsa railway station, Umarkhed railway station, Hadgaon railway station, Bamani railway station, Waranga railway station, Devwadi railway station, Ardhapur railway station, Mungat railway station, Maltekdi railway station आणि हुजूर साहब नांदेड रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रोजेक्टवर राहणार आहे, वर्ध्यापासून जे नांदेडपर्यंत रेल्वे लाईन चालली त्या रेल्वे लाईनवर.
बरड शेवाळा म्हणून गाव आहे मित्रांनो, त्याच्या साईडला हे काम चालू आहे.
मित्रांनो, आपण आहोत बरड शेवाळा गावाच्या बाजूला. जिथं आपण उभा आहोत तिथं ब्रिजचं काम चालू होणार आहे, अजून चालू झालेलं नाही आहे. आणि हे जे रोड आहे हे जाते बरड शेवाळा गावापासून चेंदकापूरकडं, ते सायकल चालली ते चेंदकापूरकडे चालली मित्रांनो. आणि समोरचे हे अर्थक जाते नांदेड रेल्वे स्टेशनकडं. मित्रांनो, आजचे अपडेट तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत कळंब रेल्वे स्टेशनपासून तर हदगावपर्यंतचा आपण प्रवास केलेला आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओची उपलब्धता आहे, त्याच्यासमोरसुद्धा आपण जाऊया. तुम्ही रिस्पॉन्स द्या व्हिडिओला, समोर आम्ही जाणारच आहोत. कसं तुमचा साथसुद्धा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया पुढील अपडेटमध्ये. असे लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. तर वर्धा नांदेड रेल्वे लाईनचेच नाही, अदर विषयावरसुद्धा आपण प्रयत्न करत आहोत व्हिडिओ देण्याची. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं आवडते तसे आम्ही द्यायचा प्रयत्न करत आहोत. तुमची काय प्रतिक्रिया आहे हे सुद्धा नवीन व्हिडिओ आम्ही जे का टाकतो अदर विषयावर त्याच्यावर सुद्धा देत जा, म्हणजे आम्हाला माहिती मिळते तुम्हाला आवडते नाही आवडत. चला तर मग भेटूया मित्रांनो पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.